AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शिळफाटा परिसरात अनधिकृत इमारतींवर महापालिकेचा हातोडा. दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजतापासून ठाणे महानगरपालिकाकडून शिळफाटा परिसरातील अनधिकृत बेकायदा इमारतींवर हातोडा चालवण्याची सुरुवात झाली आहे. स्वतः ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी मनीष जोशी या ठिकाणी उपस्थित होते. शीळ डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आणि सर्व फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. विभाग प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त राजेंद्र गिरी, तलाठी आणि मंडळ अध्यक्ष, फायर ब्रिगेडचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे की पूर्ण इमारत ही भूसपाट करण्यात येणार आहे. ही कारवाई शिळफाटा आणि कल्याण फाट्याच्या मध्य गावदेवी समोर असलेल्या अटलांटिकच्या बाजूला सुद्धा कारवाई चालू आहे. AKSHARAJ MEDIAने प्रकाशित केलेल्या बातमीची प्रशासनाने दखल घेऊन सदरची कारवाई करण्यात येत आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वाचकर, शिळफाटा, ठाणे.
पण जो खरा नुकसान गोरगरिबांचा आहे ते हे बिल्डर करतात, आम्ही करत नाही.
या नागरिकांकडून असं.